नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. श्री स्वामी समर्थांचे मूळ स्थान असलेले येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे स्वामींचे वास्तव असलेले जागृत स्थान आहे. स्वामी समर्थांच्या भक्तीतून अनेक भाविकांना विविध माध्यमातून स्वामींच्या आशीर्वादांची प्रचिती येत आहे. स्वामींचे हे आशीर्वाद स्वामी दर्शनाच्या माध्यमातून भाविकांना तात्काळ पुरवण्याचं काम श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीचे प्रमुख महेश इंगळे हे अत्यंत सेवाभावी वृत्तीने सांभाळत आहेत. वैयक्तिक जीवनातील सुखदुःखांना छेद देऊन महेश इंगळे हे प्रत्यक्ष वटवृक्षाखाली तासनतास उभे राहून प्रत्येक भक्तांना मोफत आणि सुलभ स्वामींचं दर्शन कसं मिळेल याचं अत्यंत तळमळीनं नियोजन करत असतात. महेश इंगळे यांच्या या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीची ही निस्वार्थ सेवा म्हणजे उल्लेखनीय बाब असल्याचं मनोगत नवी मुंबई येथील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस नंदा डेरे यांनी केलंय. त्या नुकत्याच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात सहकुटुंब भेट देऊन स्वामी समर्थांचं दर्शन घेतलंय. याप्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमॅन महेश इंगळे यांनी नंदा डेरे यांच्या स्वामी समर्थांचं कृपा वस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केलाय. यावेळी नंदा डेरे बोलत होते. यावेळी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, प्रथमेश इंगळे, श्रीशैल गवंडी, प्रसाद सोनार, गिरीश पवार, श्रीकांत मलवे, विपुल जाधव आदींसह भाविक भक्त उपस्थित होते. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.